आसक्तयुक्त मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधीही सुखाला प्राप्त करू शकत नाही, कारण आसक्तीसारखं दुःख या संसारामध्ये कोणतंच नाही आहे. द्वेषपूर्ण बुद्धीने जीवन जगणारा मनुष्य सुखाने जीवन जगू शकत नाही, कारण द्वेषासारखा मळ या संसारामध्ये दुसरा कोणताच नाही आहे. आणि त्यामुळे आसक्तीला, द्वेषाला, लोभाला आपण पूर्णपणे नष्ट केलं पाहिजे. परम सुख, परम शांती जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्या स्वतःच्या मनाला परिशुद्धतेमध्ये आपण परिपूर्णतः परिशुद्धता ती अवस्था प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जो मनुष्य परिशुद्ध अवस्था आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्यासाठी सातत्याने जर प्रयत्न करत असेल तर तो मनुष्य आपल्या सर्व प्रकारच्या विकारांना नष्ट करून सुखाच्या मार्गाने जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्यामुळे राग, द्वेष, लोभ, मोह या सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करून आपण आपलं जीवन सुखपूर्वक जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नमो बुद्धाय. जय भीम.